अर्जुनाने अभिमन्यूच्या मृत्यूचा भयंकर बदला कसा घेतला? महाभारतामध्ये असंख्य कथा आहेत, ज्यामध्ये प्रत्येक कथेमध्ये जीवनाचे धडे लपलेले आहेत. आपण सर्वांनी अर्जुन, भीम, भीष्म, द्रोणाचार्य यांच्या शौर्यकथा ऐकल्या आहेत. पण आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा व्यक्तीची कथा ज्यामुळे महाभारतातील सर्वात दुःखद प्रसंग घडला, अभिमन्यूचा वध आणि त्यानंतर घडलेली अर्जुनाची भीषण प्रतिज्ञा. ही आहे कथा जयद्रथाच्या शापाची आणि अर्जुनाच्या प्रतिज्ञेची. जयद्रथ हा सिंधू देशाचा राजा होता. त्याचे लग्न दुर्योधनाची बहीण दुःशला हिच्यासोबत झाले होते. त्यामुळे तो कौरवांचा मेहुणा होता. महाभारतात तो थेट युद्धात मोठा शूरवीर नसला तरी एका प्रसंगामुळे तो इतिहासात कायमचा अमर झाला. तो प्रसंग म्हणजेच अभिमन्यूचा वध. कुरुक्षेत्राच्या 13व्या दिवशी द्रोणाचार्यांनी एक भयंकर चक्रव्यूह मांडला. हा व्यूह फोडण्याचं ज्ञान फक्त काही योद्ध्यांना होतं. अभिमन्यूला व्यूहात शिरण्याचं ज्ञान होतं, पण त्यातून बाहेर कसं यायचं हे त्याला ठाऊक नव्हतं. पांडवांच्या बाजूने इतर कोणीही तिथे पोहोचू शकत नव्हते, कारण कौरवांनी त्यांना अडवून धरलं होतं. तेव्हा फक्त 16-17 वर्षांचा अभिमन्यू रणांगणात शिरला. त्याने कौरवांच्या सेनेमध्ये कहर माजवला. भीम, द्रौपदी, अर्जुन या सर्वांचा सन्मान राखला. पण इथेच जयद्रथाने आपला मोठा वाटा उचलला. अभिमन्यूच्या मागे पांडवांचे वीर व्यूहात शिरू पाहत होते, पण त्यावेळी जयद्रथाने आपली असामान्य ताकद दाखवली. त्याने भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव सर्व पांडवांना रोखून धरलं. जयद्रथाने त्यांना व्यूहात शिरू दिलं नाही. त्याच्या या कृतीमुळे अभिमन्यू पूर्णपणे एकटा पडला. अनेक महारथींनी मिळून नियम मोडून अभिमन्यूचा निर्दयी वध केला. जेव्हा अर्जुन रणांगणावर परत आला आणि त्याला अभिमन्यूच्या मृत्यूची बातमी समजली, तेव्हा तो थरथरला. अर्जुनाने आपल्या 16 वर्षांच्या मुलाला युद्धात पाठवलं होतं आणि त्याने शौर्याने लढा दिला होता, पण इतक्या नीचपणे, इतक्या क्रूरतेने त्याचा वध केला गेला होता. अर्जुनाचं मन दुःखाने आणि क्रोधाने पेटलं. त्याच्या डोळ्यात ज्वाला चमकत होत्या. त्याने धनुष्य घट्ट पकडलं आणि रणांगणावर घोषणा केली, मी उद्याच्या सूर्यास्तापूर्वी जयद्रथाला ठार मारणारच, नाहीतर मी स्वतःच अग्निप्रवेश करून प्राणत्याग करीन. अर्जुनाची ही प्रतिज्ञा ऐकून जयद्रथ घाबरला. तो दुर्योधनाकडे धावला आणि म्हणाला, माझं रक्षण कर. अर्जुनाच्या हातून माझा मृत्यू नक्की आहे. त्याने प्रतिज्ञा केली आहे, तो कधीच प्रतिज्ञा मोडत नाही. दुर्योधन, कर्ण, द्रोणाचार्य सर्वजण जयद्रथाला धीर देऊ लागले. त्यांनी म्हटलं, आम्ही तुला वाचू. आम्ही असा व्यूह मांडू की अर्जुन तुला गाठूच शकणार नाही. दुसऱ्या दिवशी रणांगणावर फारच भयंकर दृश्य होतं. द्रोणाचार्यांनी एक नवीन व्यूह तयार केला अर्जुनाला जयद्रथापासून दूर ठेवण्यासाठी. कौरवांची संपूर्ण सेना जयद्रथाला वाचवण्यासाठी एकत्र झाली. अर्जुन जिथे जाईल तिथे महारथी त्याला अडवत होते. सूर्य हळूहळू मावळतीला लागला होता. अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण होणार नाही अशी परिस्थिती दिसत होती. संपूर्ण पांडव पक्ष चिंतेत होता. अर्जुनाने अग्निप्रवेश केला तर काय होईल? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या सारथ्याच्या रूपात रणभूमीवर होते. दिवसभराच्या भयंकर युद्धामुळे अर्जुन थकलेला होता, पण त्याची प्रतिज्ञा अजूनही त्याला आठवत होती. सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध. मात्र वेळ जसजशी सरत चालली होती तसतसा अर्जुनाचा आत्मविश्वास कमी होत गेला. रणांगणावर पांडवांचे सैनिकही काळजीत पडले होते. जर अर्जुन आपली प्रतिज्ञा पूर्ण करू शकला नाही तर त्याला प्राणत्याग करावा लागेल आणि त्याच्याविना पांडवांची शक्ती पूर्णपणे कोसळेल. हे संकट पाहून भगवान श्रीकृष्णाने आपली दिव्य लीला दाखवली. त्यांनी आपल्या मायाशक्तीने आकाश अचानक काळवंडून टाकले. संपूर्ण रणांगणावर दाट काळोख पसरला, जणू सूर्य मावळून गेला आहे असे भासत होते. क्षणभरात संपूर्ण युद्धभूमीवर खिन्नतेचे वातावरण पसरले. दुसरीकडे कौरव शिबिरात आनंदाचे जल्लोषाचे स्वर उमटले. जयद्रथ तर अक्षरशः वेड्यासारखा उड्या मारू लागला. सूर्य मावळला. अर्जुन माझे काहीच करू शकला नाही. आता त्याला स्वतःचे प्राण द्यावे लागतील. तो मोठ्या अभिमानाने छाती फुगवून रणांगणाच्या मध्यभागी आला. त्याच्या चेहऱ्यावर अहंकार आणि गर्व स्पष्ट दिसत होते. त्याला काय ठाऊक, हे सर्व कृष्णाचे जाळे आहे आणि याच अंधाराच्या आडून अर्जुनाचे बाण त्याच्यावर झेपावणार आहेत. रणभूमीवर एक विचित्र शांतता पसरली होती. क्षणभरापूर्वी जयद्रथ आपल्या विजयाच्या गर्वात नाचत होता. त्याला वाटले की सूर्य मावळला आणि अर्जुनाची प्रतिज्ञा खोल गेली. पण अचानक कृष्णाच्या चेहऱ्यावर एक दिव्य हास्य उमटले. त्या हास्यात गूढता होती, आत्मविश्वास होता आणि नियतीवरचा अधिकारही होता. कृष्णाने हळूच आपला हात वर केला.
जणू विश्वाचे आदेश देणारा तोच होता. क्षणार्धात आकाश फाटून निघाले आणि काळोखाचा पडदा दूर झाला. तेजस्वी सूर्य पुन्हा एकदा प्रकट झाला. रणांगण उजळून गेले. जयद्रथाच्या चेहऱ्यावरचा आनंद क्षणार्धात गेला आणि भयाची सावली पसरली. त्याला कळले की तो कृष्णाच्या मायाजाळात अडकला आहे. त्या क्षणी अर्जुनाने गांडीव हातात घेतले. त्याच्या डोळ्यात तेज चमकत होते. संपूर्ण युद्धभूमीवर लक्ष केंद्रित करत त्याने दिव्य मंत्रांचा जप सुरू केला. त्याने सोडलेला बाण एखाद्या ब्रह्मास्त्रासारखा तेजस्वी होता. आकाशातून अग्निसारखा झेपावत तो जयद्रथाकडे गेला. क्षणभरात जयद्रथाचे शिर छाटले गेले. पण कथा इथेच संपली नाही, कारण कृष्णाने आधीच एक अद्भुत योजना आखली होती. त्यांनी अर्जुनाला सांगितले होते, जयद्रथाच्या वडिलांनी एक कठोर तपस्या करून वरदान मिळवले आहे. जर त्यांच्या पुत्राचे शिर जमिनीवर पडले तर त्याचे वडील तत्काळ प्राणत्याग करतील, पण जर शिर त्यांच्या हातात पडले तर त्यांना त्याचा धक्का बसणार नाही. म्हणून अर्जुनाचा बाण फक्त छाटून थांबला नाही. त्या दिव्य बाणाने जयद्रथाचे शिर रणांगणातून दूर नेले आणि ते थेट त्याच्या वडिलांच्या हातात जाऊन पडले. वडील त्या क्षणी संध्याकाळची पूजा करत होते. शिर त्यांच्या हातात पडताच ते समजले की पुत्र जिवंत नाही. शोकाने व्याकुळ होऊन त्यांनी वरदानाप्रमाणे प्राण सोडले. जयद्रथाचा अंत असा झाला. गर्विष्ठ, अहंकारी आणि पांडवांच्या पत्नीचा अपमान करणारा राजा कृष्णार्जुनाच्या दिव्य योजनेपुढे नमला. रणांगणावर पुन्हा एकदा शंखनाद झाला. पांडवांच्या तळात जल्लोष पसरला. अर्जुनाने दिलेली प्रतिज्ञा पूर्ण झाली होती आणि कृष्णाच्या दिव्य मार्गदर्शनामुळे न्यायाचा विजय ठरला होता. अशा रीतीने अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण झाली. अभिमन्यूच्या मृत्यूचा सूड उगवला गेला. जयद्रथ, जो एका दिवसाचा नायक बनला होता, तो अखेर आपल्याच शापामुळे विनाशाला गेला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.